नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांनी या चार पाच महिन्यात पूर्ण महाराष्ट्राच्या बैलगाडी प्रेमींवर अधिराज्य गाजवले. ते यूट्यूबच्या माध्यमातून असो किंवा बैल खरेदीबाबत असो किंवा शर्यतीत गुलाल घेण्यात असो, सर्व बाबतीत रणजित निंबाळकर सर हे नाव सगळीकडे घुमू लागलं आहे. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांनी मागे सर्वात मोठी विक्रमी खरेदी अशी एकसष्ट लाखाची सर्जाच्या रूपात केली. नंतर एकवीस लाखाची खरेदी आदत किंग सुंदरच्या रूपात केली. त्याआधी राजवीर असो, गरुडा असो, इतर नंदींची पण रणजित निंबाळकर सरांनी खरेदी केली. अशीच अजून एक विक्रम खरेदी कालच केली आहे मित्रांनो. पैलवान रणजित फडतरे व पैलवान विशाल फडतरे यांची विक्रमी विक्री झालेली आहे आणि खरेदी रणजित निंबाळकर सर फलटण व vitthal nana budhkar यांनी विक्रमी खरेदी केली आहे. नंदीचं नाव आहे शंभू एकोणतीस सव्वीस. मित्रांनो, शंभू एकोणतीस सव्वीस या नंदीची विक्रमी खरेदी रणजित निंबाळकर सरांनी कालच केली आहे. मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व vitthal nana budhkar यांच्या दावणीत हळूहळू वाढ होत आहे. त्यामुळे चतुर्थ हिंदकेसरी सर्जाच्या आणि सुंदरच्या दावणीत शंभूची एंट्री झाली आहे. मित्रांनो, ही माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.